मंडळी, इथं मी दोन चमचे इतकं बटर घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण आहे तो टाकून घ्यायचा आहे एक चमचा. त्यानंतर ऑर्गॅनो घेतलेला आहे तो एक चमचा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स. लहान मुलं जर खाणार असतील तर चिली फ्लेक्स आहे ते कमीच टाकायचे आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये अशा पद्धतीनं. हे मिश्रण आहे ते काहीसं असं तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. साईडला ठेवू. एक पिठाचा उंडा घेतलेला आहे मी, तो जो आहे ते लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. ही छोटीशी पोळी लाटून झाल्यानंतर जे मिश्रण आहे ते यावरती जे पसरून घ्यायचं आहे एकच चमचा अशा पद्धतीने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं, जेणेकरून सर्वत्र असं व्यवस्थित लागलं पाहिजे हे मिश्रण. आणि त्यानंतर ही बाजू आहे ती फोल्ड करून घ्यायची दोन्ही साईडसुद्धा अशा पद्धतीनं. थोडंसं हातानं आहे ते प्रेस करून घ्यायचं आणि गोल अशी गुंडाळी करून घ्यायची या पद्धतीनं. मस्त सुरीच्या साहाय्यानं थोडासा कट देऊन घ्यायचा आहे आणि हे जे आहे ते असं फोल्ड करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही मस्त. त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं आणि हा गोळा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर हा पराठा आहे तो छोटाच लाटायचा आहे या पद्धतीनं. छान असे होतात हे पराठे. तर पॅन गरम झालेला आहे, त्यावरती हा पराठा ठेवून घ्यायचा आहे आणि मिडियम आचेवरती शेकून घ्यायचा. पलटी करून घेऊया. यावरती लाटताना तुम्ही कलोंजी किंवा तीळ काळे जरी टाकून लाटलं, थोडीशी कोथिंबीर तरीसुद्धा चालते. यावरती आहे ते तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा, छान लागतो चवीला. आता शाळा सुरू होणारच आहे तर मुलांसाठी टिफिनला किंवा मग ऑफिसच्या टिफिनला सुद्धा तुम्ही हा पराठा आहे तो देऊ शकता. अप्रतिम चव लागते. छान असा पराठा आपला सेकून निघालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. ह्याच्यापेक्षा थोडासा पातळसुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता, मस्तच. त्याच पद्धतीनं हा पराठा मी थोडासा मोठा लाटून घेतलेला आहे, पाहू शकताय. वरतून छान असं तूप लावून घ्यायचं आहे आणि खरपूस भाजायचा आहे. मिडियम आचेवरतीच भाजायचा, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर करपला जाईल.
ह्याला ना कोथिंबीर आणि थोडीशी कलोंजी लावून घेतलेली आहे मी. चवसुद्धा खूप छान लागते. मुलांना हे टोमॅटोची चटणी किंवा मग टोमॅटो सॉस ह्याच्याबरोबर जरी हा पराठा दिला तर अप्रतिम चवीला लागतो. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर या पद्धतीनं पराठे बनवा आणि मुलांच्या टिफिनला द्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.